नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंबाडीची वाळलेली भाजी. आता उन्हाळा लागला की कसं आपल्याला भाज्यांची चव लागत नाही, भाज्या खाव्याशा वाटत नाही, भाज्यांना चव नाही राहत उन्हाळ्यात आणि भाज्या पण खूप महाग होतात. तर असं वाळवून ठेवलेली ही अंबाडीची भाजी खूप छान होते. जुने लोक असेच वाळवून ठेवायचे आणि उन्हाळ्यामध्ये असं सगळं वाळलेलं वांगे, वाळलेली अंबाडीची भाजी असं काही काही करायचे. तर आपण आज अंबाडीची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे ही वाळलेली अंबाडीची भाजी घेतली, हे बघा. तर हिला सगळ्यात आधी आपण काय करू, पाण्यामध्ये टाकून थोडं असं उकळून घ्यायचं चांगलं, एक दोन उकळ्या येऊ द्यायच्या पाण्यामध्ये, कारण ही वाळलेली भाजी असते ना, त्याच्यामुळे हिला आधी उकळून घेऊ आपण. पाच दहा मिनिट हिला पाण्यामध्ये आपण काय करायचं, छान उकळून घ्यायचं. उकळून घेऊ पाच मिनिट. पाच दहा मिनिटातच उकळल्या जाते ही भाजी. बघा आता भाजी आपली छान अशी आपण उकळून घेतली आहे बघा, अशी उकळून घेतली पाच दहा मिनिट. आता काय करायचं, याला चाळणीमध्ये टाकायचं, याचं पाणी पूर्ण गाळून घ्यायचं, याचं पाणी पूर्ण गाळून घ्यायचं. छान पोळी पोळी करायची याला. आता पाणी याचं गाळून घेतलं, तर हे पाणी सगळं झरून जाते खाली. आता आपण काय करू, फोडणीची तयारी करू. इथे मी चना डाळ भिजवून घेतली आहे बघा, अशी दोन तीन तास चना डाळ, एक वाटीभर चना डाळ अशी छान भिजवून घेतली. दोन तीन तास भिजवून घ्यायची डाळ. जाडसर शेंगदाणे पण असे भाजून असे छान असे जाडसर मिक्सरमधून काही असे सगळेच ठेवले आणि काही बारीक कूट केला आपण शेंगदाण्याचा. हे बघा, आता टाकू आपण तेल. तेल थोडं गरम होऊ देऊ.
एक चम्मच मोहरी, एक चम्मच जिरं, छान तडतडू देऊ जिरं मोहरी. दहा बारा मेथीचे दाणे, मेथी दाणा आणि ह्या लसणाच्या पाकळ्या अर्ध्या अर्ध्या असे लसूण मी करून घेतला, अर्धा अर्धा. हे वाळलेली मिरची, लाल मिरची, दोन तीन कढीपत्त्याची पाने आणि असे दोन असे मोठ्या आकाराचे मी कांदे छान असे बारीक कापून घेतले. कांदे भरपूर घालायचे, कांद्याने खूप छान टेस्ट येते या भाजीला, म्हणून कांदे भरपूर कांदे टाकायचे. असे दोन कांदे मी छान बारीक कापून घेतले. आता कांदा छान असा गुलाबी रंगावर आलेला आहे आपला बघा. कांदे असे मस्त छान होऊ द्यायचे. थोडा टाकू हिंग, हळद, हळद टाकली. आता एक चम्मच टाकू लाल तिखट, चवीपुरतं मीठ. हे बघा, ही भिजलेली चना डाळ जी आहे ती आपण याच्यामध्ये घालून घेऊ. आता छान मिक्स करून घेऊ. आता याला पण छान मिक्स करून घेऊ. आणि हे शेंगदाण्याचा जो आपण कूट करून घेतलेला आहे तो शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घालून घेऊ. घेतलं हे बघा. आता याच्यावर आपण ठेवू झाकण आणि पाच दहा मिनिट याची अशी वाफ काढून घेऊ, झाकण घेऊ.
झाकण ठेवायचं आणि थोडंसं वाफ येऊ द्यायची याला. मस्त आपण आता वाफ काढून घेतलेली आहे. बघा झाली काय बघू, आपली भाजी छान झालेली आहे. हे बघा भाजी आपली खाण्यासाठी आता तयार आहे. मस्त अशी चमचमीत अंबाडीची भाजी आपली तयार झाली, वाळलेली, खूप सुंदर चविष्ट. बघा खाली छान अशी भाजी तयार झाली. हे बघा छान, खूप छान लागते भाकरी बरोबर, पोळी बरोबर, कशा बरोबर ते विशेष म्हणजे भाकरी बरोबर तर ही भाजी खूपच छान लागते. करून बघा तुम्ही, खूप सुंदर लागते. वाळवाची भाजी, हिरवी भाजी आणायची, वाळवाची. पावसाळ्यामध्ये हिरवी भाजी खूप भेटते तेव्हा आणायची आणि नंतर मग वाळवून ठेवायची भाजी आणि उन्हाळ्यात ही भाजी करायची, खूप सुंदर लागते. भाकरी बरोबर, पोळी बरोबर पण छान लागते, पण भाकरी बरोबर खूपच सुंदर लागते. करून बघा. हे बघा खूप छान झाली बघा, खूप मस्त अशी. हे बघा अशी भाकर घ्यायची छान, याच्यावरती भाजी घ्यायची. अशी मस्त मिरचीची, लाल मिरचीची चटणी झणझणीत अशी, आणि त्याच्यावरती तेल. आणि असा फोडलेला कांदा. आहे बघा खूप सुंदर अशी मस्त असं इतकं छान जेवण होते ना, खूप सुंदर लागते. पुरणाच्या पोळीला सुद्धा मागे टाकणारी ही भाजी आहे. बघा करून बघा, खूप छान लागते. हे बघा खूप सुंदर अशी भाजी. आता तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.